माझं येणं झालं नाही, परंतु आज आमच्या धम्माभाऊ आणि दीक्षाताई यांच्या विनंतीला मान देऊन मी इथे आलोय आणि मला आल्यावर फार अभिमान वाटतोय की एक असा कलावंत की ज्या कलावंतांवर सर्व कलाप्रेमी, जेही भजन मंडळी असो, वारकरी असो, प्रत्येक क्षेत्रातील, संगीत क्षेत्रातील लोक इथे आज उपस्थित आहेत. हे फार आगळं वेगळं व्यक्तिमत्व मला इथे बघायला मिळालं बांधवांनो. आणि आवर्जून आपला अमूल्य वेळ काढून आमचे बनसोडे साहेब आणि मिलिंद भाऊ सुद्धा इथे उपस्थित आहेत. या श्रद्धांजली गीताच्या अनुषंगाने मला आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मिळते. इथे सर्व माझ्यापेक्षा वरचढ कलावंत आहेत. मी फक्त गाण्याचा प्रयत्न करतो, मी त्यांची पायधूळ पण नाही. सर्वांना माना सन्मानाचा जय भीम. अधिक वेळ घेणार नाही बांधवांनो, लक्ष देऊन ऐकावं.
आपण ऐकत आहात महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आणि गायक विकास राजा, नागपूर.
वा.
आपण त्यांचा बँजो ऐकत आहात. राजकुमारजी सकपाळ यांचे ज्येष्ठ जावई धम्मदीपजी वाहुळे हे आपले बँजोमधून सासऱ्यांना श्रद्धांजली वाहत आहेत, आदरांजली वाहत आहेत.
वाह धम्मा भाऊ, क्या कहना है. मौसम है यादों का. वाह.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती मंडळाचे अध्यक्ष सुशील भाऊ चिकटे यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांचंही सपकाळ परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत.
थोडा बढ़ा दो ना दादा.
तसेच
काल खाया मिळत नव्हतं, थोडा बेस डालो इसमें. आज खाणं होत नाही. काल हेलाया मिळत नव्हतं, आज ल्यान होत नाही. पैसा लाडीत के माजलो आम्ही मनोज राजा की बुद्ध विहारात आमचं वंदने जाणं होत नाही. म्हणून अरे संसाराचे जे वाहत वाहत मेला, अरे बुद्ध फुले सोडा ठाव नाही पंचशीला, अरे आल्या जन्म नाही कधी विहारात गेला, अरे जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला. अरे संसाराचे जे वाहत वाहत मेला, संसाराचे वाहत वाहत मेला, संसाराचे गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला. अरे स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, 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 नाही नाही नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही. सत्य वचन आहे खोटे बोल नाही, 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 सत्य वचन आहे खोटे बोल नाही. स्वतःसाठी जगणाऱ्या माणसा की तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे. काल कधी प्रतापसिंग बोधडे दादा लिहितात, अरे तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, अरे पण भीम बुद्ध भगवान माझ्या झोपडीची शान आहे, पण भीम बुद्ध भगवान माझ्या झोपडीची शान आहे. माझ्या मायमावल्या इथे बसलेल्या आहेत. मावल्यांनो, उपासिका मी बुद्धाची मला काय वाण आहे, उपासिका मी बुद्धाची मला काय वाण आहे, मला मिळाली ही धम्मरत्नाची खाण आहे, जरी सभोवताली माझ्या घाण आहे, पण हृदयात फक्त माझ्या बुद्धाला स्थान आहे.
कारण बाबासाहेबांच्या नावावर, बाबासाहेबांच्या संविधानावर मोठं होऊन जे लोक बाबासाहेबाला विसरले. Thank you. आमच्या संगीताताई, सुप्रसिद्ध गायिका सुनीताताई गायकवाड यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाची भेट. बाबासाहेबांच्या नावावर मोठं होऊन बाबासाहेबांचा जय भीम न घेणाऱ्यांनो आणि बाबासाहेबांना विसरणाऱ्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या कि माफ नहीं होगा मेरे बाबा को छोड़ के जाने वालों को, हरगिज माफ नहीं होगा. लेकिन ये मैंने 4 लाइन लिखने की कोशिश की है मिलिंद भाऊ, धम्मा दादा, कि टूट कर बिखर जाए वो कभी फौलाद हो नहीं सकता, और जो चले धम्म की राह पर वो कभी बर्बाद हो नहीं सकता, और जो गद्दारी करे मेरे बाबा साहब के साथ में विकास, वो यकीनन एक बाप की औलाद हो नहीं सकता. अरे स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, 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 स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही. आणि आमच्या धम्मदीक्षाताई ज्यांचं नाव अख्ख्या भारतात गाजतंय यांच्याकडून 500 रुपयाची भेट मिळाली. आणि बांधवांनो, एवढी कलावंत घडवली आमच्या राजकुमार अंकलने, एक वेळा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या सन्मानामध्ये. हा हा. आणि 2 ओळी काल परवाच्या दिवशीला पण बोललो होतो मी, घेऊन धम्मदीक्षा सोडूनही जात आलो. आपका भी नाम आहे दादा उसमें. हा, घेऊन धम्मदीक्षा सोडून जात आलो, अरे तुझ्यामुळेच बाबा मी माणसात आलो. अरे अरे व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला, व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला, व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला, व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला. अरे जन्म, अरे जन्म, अरे जन्म, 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 अरे जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला.
वाया गेला. घेऊन धम्मदीक्षा सोडून जात आलो काकू, घेऊन धम्मदीक्षा, घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो. हा आई, घेऊन धम्मदीक्षा सोडून जात आलो आणि तुझ्यामुळेच बाबा मी माणसात आलो.
वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
म्हणून ऐकावं, अरे जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, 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 जन्म वाया गेला. वेळ फार कमी आहे बांधवांनो आणि बरेच कलावंत गायचे. मला शोकगीत गायची इच्छा आहे. एक मुकडा एक अंतरा सादर करतो. ऐकावं, हा संपूर्ण गोतावळा आणि संपूर्ण परिवार राजकुमार अंकलला उद्देशून बोलतोय. काय, प्रत्येक आईवडिलांची इच्छा ते पोरांसाठी भरपूर काही करावं. आमच्या अंकलची सुद्धा फार इच्छा होती अजून पोरांचं कौतुक बघावं, अजून पोरं मोठी कलावंत घडवावी असं त्यांना वाटत होतं. परंतु एकाएकी निसर्गाने त्यांचा घात केला. बांधवांनो, ते आपल्यातून निघून गेले. हे त्यांचे शब्द आहेत, माझे नाहीत. काय, जे जे काही करायचे होते ते ते मी सर्व केले, पण करणे माझे कधीच संपले नाही. जे जे काही करायचे होते ते ते मी सर्व केले. राजकुमार अंकल बोलतात, जे जे काही करायचे होते ते ते मी सर्व केले, पण करणे माझे संपले नाही. अरे थांब रे, नको येऊस मरणा, माझे जगणे अजून संपले नाही. परंतु ते आपल्यातून निघून गेले. म्हणून हा संपूर्ण गोताडा, संपूर्ण परिवार, आमच्या दीक्षाताई, आमच्या धम्माभाऊ, प्रतीक आणि संपूर्ण परिवार काय बोलतोय, याद तुझी येता पप्पा, याद तुमची येता कंठ आमचा दाटे, याद तुमची येता कंठ आमचा दाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे. याद तुमची येता कंठ आमचा दाटे. असं कोण म्हणतंय? असं आमच्या दीक्षाताई म्हणताय, धम्मा दादा म्हणतोय, प्रशिक दादा म्हणतोय, आमच्या आई म्हणतात काय? याद तुमची. पती पत्नीची जोडी ही संसाराचा गाडा असतो. दोघांमधून एक निघून गेला की तो गाडा तो विस्कळीत पडतोय माझ्या बांधवांनो. म्हणून आमची आई सुद्धा आपल्या धनीला उद्देशून बोलते काय? याद तुमची येता कंठ आमचा दाटे, याद तुमची येता कंठ आमचा दाटे, तुमच्या विना घरी हो, तुमच्या विना घरी धनी सून सून वाटे, तुमच्या विना घरी धनी सून सून वाटे,
तुमच्या विना घरी सून सून वाटे.
लहानाचे मोठे तुम्ही आम केले,
लहानाचे मोठे तुम्ही आम केले, लहानाचे मोठे तुम्ही आम केले.
आज का आम्हाला पप्पा, आज का आम्हाला पप्पा सोडून गेले,
आज का आम्हाला पप्पा सोडून गेले, आज का आम्हाला पप्पा सोडून गेले.
आज का आम्हाला
सोडून गेले, आज का आम्हाला सोडून गेले.
लहानाचे मोठे तुम्ही आम केले, आज का आम्हाला सोडून गेले, सोडून गेले. आज अंतरिया बोचतात काटे, आज अंतरिया बोचतात काटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे,
तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे, तुम्हा विना घरी पप्पा सून सून वाटे.
धर्मप्रिय सपकाळ यांच्याकडून 100 रुपयाची भेट. ऐकावं. आमचेच होते तुम्ही रखवाले,
आमचेच होते तुम्ही रखवाले, आमचेच होते तुम्ही रखवाले.
तुम्ही रखवाले, आमचेच होते तुम्ही रखवाले.
आता न उरला, आता न उरला कोणीच वाले.
आता न उरला कोणीच वाले, आता न उरला कोणीच वाले.
आता न उरला कोणीच वाली. म्हणून आज अंतरिया टोचतात काटे, आज
अंतरिया
टोचतात काटे, आज अंतरिया टोचतात काटे.
कसे आम्ही सांगू हृदय आमचे फाटे. बाप्पा, तुमची कमी आता कोणीच पूर्ण करू शकत नाही, कारण मुलांना इतकं, लेकीला इतकं गायक बनवलं, प्रबोधनकार बनवलं, पोरांना इतकं सुंदर कलाकार बनवलं आणि स्वतःही एक कलाकार होते. अनेक कलावंतांना घडवण्याचं काम त्यांनी केलंय बांधवांनो. म्हणून आज अंतरिया अंतरे आहा, कसे आम्ही सांगू हृदय आमचे दाटे, कसे आम्ही सांगू हृदय आमचे दाटे. तुम्हा विना घरी पप्पा, तुम्हा विना घरी पप्पा, तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे.
तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे.
तुम्हा विना घरी पप्पा, सुने सुने वाटे. नमो बुद्धाय, जय भीम. परी डांगे यांच्याकडून 100 रुपये, माया कांबळे यांच्याकडून सुद्धा 100 रुपये. आमचे राजकुमार अंकल यांचे भाऊ सिद्धेश्वरजी कांबळे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट. मला आपण सर्वांनी रजा द्यावी. माझी सेवा स्वीकार केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माना सन्मानाचा क्रांतिकारी. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.
यानंतर श्याम मोरे, सचिन जाधव
शेष कुमारजी डाके यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट पार्टी आभारी.
हेही आपल्या भजनामधून राजकुमारजी सकपाळ यांना अभिवादन करणार आहेत, आदरांजली वाहणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण वेळ न घालवता लवकरात लवकर स्टेजचा ताबा घ्यावा. बरेच कलावंत या ठिकाणी आहेत, प्रत्येकाला संधी द्यावी.
कांताबाई आत्ते यांच्याकडून 100 रुपयाची भेट. कविता भगवान कांबळे यांच्याकडून 100 रुपयाची भेट. सविता भगवान कांबळे यांच्याकडून 100 रुपयाची भेट. अर्चनाताई कांबळे यांच्याकडून 100 रुपयाची भेट.
आपला पूर्ण संच या ठिकाणी
यांच्याकडून 100 रुपयाची भेट. पार्टी आभारी, धन्यवाद.
आकाजी राजा नागपूरकर यांनी अतिशय सुंदर असे दोन गीत, एक गीत विकास राजा
रामभाऊ वाघमारे यांच्याकडून सुद्धा भेट. पार्टी आभारी, धन्यवाद.
नागपूरकर यांनी खूप सुंदर असं गीत या ठिकाणी सादर केलं, आम्हाला भावूक बनवलं. प्रसंगाला अनुसरून सुद्धा एक यांचा त्यांनी गायला, आपल्या पद्धतीने त्यांनी आदरांजली व्यक्त केली. सपकाळ परिवार त्यांचं ऋणी आहे. हा श्याम मोरे, सचिन जाधवजी, तर आपलं
लाईटीला काय हलवलं का?
आणि यानंतर रविराज भद्रे मुखेडकर आणि बापूराव जमदाडे या भजनाच्या नंतर त्यांचा या ठिकाणी क्रम आहे.
लातूरमधील सर्व कलावंत जे भजन क्षेत्रातील आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे, म्हणजे सर्वजण एकत्रित या ठिकाणी एक सादरीकरण करतील, त्यामुळं सर्वांनीच पटकन स्टेजवर यायचं आहे. मनोज चिवलकर, आदरणीय औदुंबर सुरवसे, त्यानंतर अक्षयजी बाहुळे, अक्षय सिसोदिया, दिनेश पोखरकर, आदरणीय श्याम मोरे.
हा ऐका, सर्वांना विनंती आहे, हे साहित्य लागतो, फक्त एक 2 मिनिट लाईट जाणार आहे इथली, कारण लाईट कमी आहे म्हणून दुसरीकडून लाईट आपण घेत आहोत. पॉवर कमी असल्यामुळं हा व्होल्टेज कमी आहे.